कण्हेरी येथे प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर अपयश येत नाही हा मला अनुभव आहे. त्यामुळेच या निवडणुकीमध्ये विजयी होणार हे माझे मन पहिल्यापासून सांगत होते आणि माझ्या मनाचे खरे झाले. या निवडणुकीत दिल्लीपासून सर्व शक्ती पणाला लावली गेली. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातून शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. या विजयानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी काटेवाडी गावी प्रथमच भेट दिली. काटेवाडी गावात शरद पवार यांचे मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. यावेळी शरद पवार यांनी बालपणीच्या आठवणी सांगितल्या. त्याचप्रमाणे अजितदादा गटालाही मोठा इशारा दिला. बारामती तालुक्यात फिरत असताना नेते कुठे गेले हे कळेना असा खरमरीत टोलाही त्यांनी लगावला. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस आहे. माझे चौथीपर्यंतचे शिक्षण काटेवाडी येथे झाले. शनिवार रविवारी आम्हाला सुट्टी असताना आमची आई गुरेढोरे चारण्यासाठी आम्हाला पाठवत असे, ते म्हणाले. आजपर्यंत जे काही सर्व विजय मिळाले त्याचे कारण म्हणजे कण्हेरी येथे आम्ही पहिला नारळ फोडायचो आणि कण्हेरी येथे प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर अपयश येत नाही हा मला अनुभव आहे. आपल्या देशात लोकशाही आहे. जगात अनेक ठिकाणी हुकुमशाही आहे, ती येथे आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु लोक शहाणे असल्याने त्यांनी हुकुमशाही येऊ दिली नाही. मतदान करण्यासाठी गेल्यानंतर लोकांचा निर्णय महत्त्वाचा असतो. समाजकारण हे लोकांच्या हिताचे आहे. या प्रकारे राजकारण करायचे आहे. सत्तेचा वापर सर्वसामान्य जनतेने कामे करण्यासाठी करायचा असतो. ही शिकवण आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिली, असेही त्यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.